नमस्कार. आणि आता तुम्हाला वाटत असेल ही सकाळी सकाळी गाडीला चाबी लावून का दाखवत आहे, तर का ते तुम्हाला सांगते पुढे.
तर
झालं असं की आज आम्ही बाहेर जायला निघालो तर बघतो काय हे इथे lock झालेलं होतं गाडीचं आणि आमच्या जे चाबी आहे आमच्याकडे ती ओरिजिनल नाही आहे, ती डुप्लिकेट आहे. तर त्याला जे आहे मागे मॅग्नेट्स असतात आणि एक होल असतो, ते आमच्या चाबीला होतच नाही. मग काय खूप प्रयत्न केला स्क्रू ड्रायव्हरनी वगैरे सगळं खूप प्रयत्न करून झाले, पण ते काही झालं नाही. त्यानंतर मग थोडा वेळ गेला, मग हे म्हणाले की ठीक आहे आपण घरीच एक काम करू, सगळं गाडी ओपन करू आणि आतमधून lock तोडून टाकल्यानंतर मग मी पण हो म्हटलं की ठीक आहे आता तेच ऑप्शन आहे, काही दुसरं ऑप्शन नाही आहे.
मग खूप विचार केला.
मग सगळे पाने पेंचीस वगैरे जे आहे ते जमवले, आणले, स्क्रूड्रायव्हर वगैरे सगळं आणलं आणि गाडी जी आहे ती उघडायला सुरुवात केली. तर आधी नंबर प्लेट वगैरे जी आहे समोरची ती काढून घेतली. नंतर हे मेन स्क्रू होते, म्हणजे हे समोरचं जे पार्ट होतं ते आम्हाला ओपन करायचं होतं. तर त्याच्यासाठी जे आहे इथे सगळे नट वगैरे आहे ते काढून घेतले.
आता एवढा दिवस झाला
याच्या आधी हा असा प्रॉब्लेम कधीच झाला नाही, कारण आम्ही कधी lockच केलेलं नाही. हे पहिल्यांदा आता कुणी केलं हे समजलं नाही आणि त्याच्यामुळे खूप जास्त आज तर पूर्ण आमचा दिवसच असा गेल्यासारखा, याच्या गाडीच्याच मागे आज पूर्ण आमचा दिवस गेला. तर मग असं सगळं काढलं आणि ते ओपन नव्हतं होत समोरचं, तर मग हे आम्हाला साईडचे गार्ड पण काढावे लागले, ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर जे आहे फायनली समोरचं हे सगळं ओपन केलं आम्ही. आणि मग त्याच्या आतमध्ये पण खूप छोटे छोटे स्क्रू होते, वायर होते, ते सगळे डिस्कनेक्ट करावे लागले, सगळे काढावे लागले.
आणि ते उघडल्यानंतर
नंतर तर आतमध्ये तर एकदम म्हणजे खूपच छोटे छोटे बारीक बारीक स्क्रू होते, तर ते आम्ही खूप काढायचा प्रयत्न केला पण ते काही निघाले नाही आमच्याच्याने. तिथे तीन स्क्रू होते, पण एक तर निघाले पण दोन ते निघणं अशक्य होतं, ते आपण काढूच शकत नव्हतो. तर मग हे म्हणाले की जाऊ दे आपण एवढं सगळं ओपन करून घेऊ आणि मग नाही झालं तर मग ही गाडी न्यायची कशी आपण, तर काहीच नाही करता येणार. मग जे आहे ते ॲज it is लावून दिलं. त्यानंतर आमच्या पार्किंगमध्ये सेम गाडी एक उभी होती, मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांची चाबी आणली आणि त्यांची चाबी आता इथे लावत आहे. तर त्यांची चाबीसुद्धा एक्झॅक्ट बसत नव्हती, लागत नव्हती, कारण त्यांची त्यांची ओरिजिनल होती. तर मग आम्ही त्याला लावून स्क्रू ड्रायव्हरनी जे आहे ते असा lock वरती खिचला आणि फायनली जे आहे ते तुटलं तर म्हणा, पण बाहेरूनच तुटून गेलं, ते काही प्रॉब्लेम नाही, पण चाबी लागून गेली आणि गाडी सुरू झाली. आणि एवढं रिलीफ वाटलं की फायनली गाडी सुरू झाली, कारण आज पूर्ण दिवस त्या गाडीच्या मागे गेला आमचा. आणि वरती येऊन बघते तर यांचं जे आहे आप्पाचं आणि युगूचं मेडिटेशन सुरू होतं, ते त्यांना. आणि अशा पद्धतीने जे आहे इथे युगीचं ओम म्हणणं सुरू आहे. खाता पिता नाचता गाता मध्ये मध्ये आणि एकदम मध्ये मध्ये एकदम सिरियस होऊन जे आहे तो <laughs> व्यवस्थित असा ओम म्हणत होता. त्याच्यानंतर मग काय त्याला भूक लागली होती संध्याकाळी आता थोडीशी, तर मग आता काय देऊ म्हटलं तर थोडेसे छान मखाने होते माझ्याकडे, त्याला छान तुपात भाजून घेतले आणि जे आहे युगीतला खायला दिले. सोबतच जे आहे ते चहा पण मांडून घेतला, गुळाचा चहा मांडला इथे काळा.
तर तो पण मांडून घेतला. आणि त्यानंतर मग संध्याकाळी बाजारामध्ये गेलो. बाजारामधून मस्त अशा फ्रेश भाजीपाला आणला. आता थंडी म्हटली की खूप सारा भाजीपाला मिळतोच, त्यामध्ये हिरवा तर खूप छान मिळाला होता. तर सांबार मी खूप सारा आणला, स्वस्त मिळाला. तर पालक आणली, मेथी आणली मस्त छान, आणि सोबत गाजर पण आणले दोन किलो मस्त हलवा करायसाठी. आणि यांना लावून दिलं कामाला की तुम्ही किसून द्या म्हणून सगळं. आणि इथे मी सगळं आवरत होती भाजीपाला, तोपर्यंत युगीतनी सगळा असा पसारा करून ठेवला कचरा. आणि इथे आई जी आहे ते स्वयंपाक करत आहे. आज मसाले भात करायचा होता आम्हाला आणि सोबत कढी. तिथे मसाले भाताची सगळी तयारी झालेली आहे आणि इथे कढी आता फोडणी देत आहे. कढीसाठी जे दही वगैरे आहे ते त्यांनी गावावरूनच आणलं होतं, त्यामुळे मस्त असं आंबट दही होतं, त्याच्यामुळे त्याची कढी खूप छान लागते, म्हणून म्हटलं आज तीच करा. आणि इथे मसाले भात पण मस्त असा झालेला आहे आणि खूप सुंदर दिसत होता तो मसाले भात, खूप छान आणि खूप जास्त टेस्टी पण झाला होता. आणि असं मग ताटं वगैरे घेतले, सगळ्यांना जेवण करायला बसवलं आणि आता छान असे सगळ्यांचे प्लेट्स वाढत आहे, जेवण वाढत आहे. तर मग सगळ्यांना वाढून दिलं आणि मी पण घेतलं सोबत. सगळेच जण बसले जेवायला. युगीतला मात्र जेवायचं नव्हतं, कारण त्याला भात खायचं नव्हतं, त्याचं ऑलरेडी कढी पोळी खाऊन झालं होतं, तर आता त्याला जेवायचं नव्हतं. आणि मसाले भात आणि कढी एवढं छान लागतं ना की मला तर खूप आवडतं, एकदम भारी. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे कॉम्बिनेशन. ओके, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.